बर्गेवाडी येथे ऊसतोड कामगाराच्या घराला आग. औंढा नागनाथ तालुक्यातील बर्गेवाडी येथे 11 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6:30च्या सुमारास बंडू जाधव यांच्या कुलूबंद घराला अचानक आग लागून लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. सोयाबीनसह सर्व संसारोपयोगी साहित्य, धान्य, कागदपत्रे जळून खाक झाली. बंद घरातून धूर निघत असल्याचे शेजाऱ्यांच्या लक्षात येताच सरपंच हनुमान रिट्टे यांना माहिती देण्यात आली. त्यानंतर औंढा नागनाथ येथील अग्निशामक बंब बोलावला, परंतु येथील अग्निशामक बंब नादुरुस्त असल्याने परिस्थिती गंभीर झाली. हिंगोली येथून अग्निशामक बंब बोलावे लागेल अशी माहिती तहसीलदार हरीश गाडे यांनी दिली, परंतु बंब येण्यासाठी वेळ लागणार असल्याने ग्रामस्थांना आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पुढे यावे लागले. ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नामुळे शेजारील घरे संकटातून वाचली. घटनेमुळे गावात चिंतेचे वातावरण असून औंढा नागनाथ येथील अग्निशामक सुविधा उपलब्ध नसल्याबद्दल ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. बंडू जाधव 2 दिवसापूर्वीच घराला कुलूप लावून ऊसतोडणी कारखान्यावर कामासाठी गेले होते. त्यांच्या घराला आग लागल्याने मोठे नुकसान झाले आहे.